हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावरील काळे डाग कसे घालवायचे, चेहऱ्यावरील टॅन कसं घालवायचं, चेहरा चमकदार कसा बनवायचा. तर खूप सोपे सोपे उपाय असणार आहेत आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर हे उपाय मी माझ्या दररोजच्या रुटीनमध्ये सुद्धा वापरत असते, त्यामुळेच माझ्या चेहऱ्यावरती एकही डाग नाही आणि चेहरा सुद्धा चमकदार दिसतोय. मानसच्या वेळी जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती तेव्हा हार्मोन्सच्या चेंजेसमुळे माझ्या चेहऱ्यावर सुद्धा खूप सारे डाग झाले होते, चेहरा एकदम डल दिसायला लागला होता. तर याचं मी खूप जास्त टेन्शन घेतलं होतं की काय करावं, कसं करावं, डाग जातील की नाही जातील, का परमनंट राहतील, याचं खूप टेन्शन आलं होतं. पण मी हळूहळू माझ्या दररोजच्या रुटीनमध्ये चेंज करत गेले आणि फायनली माझा चेहरा खूप क्लीन झालेला आहे. एकही डाग दिसणार नाही चेहऱ्यावरती किंवा एकही पिंपल्स येत नाही माझ्या चेहऱ्यावरती. तर ते उपाय कोणते आहेत हे मी आज माझ्या फ्रेंडसोबत, माझ्या मैत्रिणीसोबत शेअर करणार आहे. तर चला जरासुद्धा वेळ न घालवता सुरू करते मी आजच्या आपल्या टॉपिकला. तर सर्वात पहिल्यांदा टीप नंबर एक, ती म्हणजे घरात असताना खूप कमी मेकअप वापरायचा किंवा मेकअप वापरायचाच नाही, कारण मेकअपमध्ये खूप जास्त केमिकल्स असतात, त्यानं आपल्या चेहऱ्यावरती खूप नुकसान होतं. कळत न कळत का होईना चेहरा खूप डल होतो, तात्पुरता तो ग्लोईंग दिसतो किंवा तात्पुरता आपण खूप छान दिसतो, पण त्याचा आपल्या स्किनवरती खूप वाईट परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो गरज नसताना मेकअप अजिबात वापरायचाच नाही. मी तर घरामध्ये काय करायचे, चेहरा खराब झालाय त्याच्यामुळे फक्त चेहरा व्यवस्थित क्लीन करायचे, त्याच्यावरती कुठली पावडर वापरायची नाही, कुठली क्रीम वापरायची नाही. त्यामुळे मला हळूहळू जाणवले की माझ्या चेहऱ्यावरचे डाग जाण्यासाठी खूप मदत होते या सर्व गोष्टीचा. आणि जेव्हा कधी मला वेळ मिळेल तेव्हा मी फक्त पाण्याने चेहरा धुवायचे, म्हणजे दिवसातनं दोन तीन टाइम फक्त पाण्याने धुवायचे, कारण मी असंही घराच्या बाहेर कधी जात नसायचे मानस लहान असल्या कारणानं, तर धूळ बसण्याचा काही प्रश्न नव्हता चेहऱ्याला. त्यामुळे साबण किंवा फेसवॉश यूज न करता फक्त पाण्याने चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचे, घाम अजिबात चेहऱ्यावरती येऊ देत नसायचे. त्यामुळे हळूहळू माझे डाग जाण्यासाठी मदत झाली. तर तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा. जर घरात असाल तर जास्त चेहऱ्यावरती साबण किंवा फेसवॉश जास्त वापरूच नका, कारण तुम्ही घरातच आहे तर चेहऱ्यावरती धूळ बसण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे जेव्हा कधी जमेल तुम्हाला दिवसातनं तीन चार वेळा तरी चेहरा मस्त क्लीन करा, कमी मेकअप ठेवा तुमच्या चेहऱ्यावरती. तर चला आता पाहूया आपण टीप नंबर दोन.
जर तुम्ही मेकअप वापरलेलाच आहे पण तो मेकअप आपण किती वेळ ठेवतोय आणि तो मेकअप पूर्ण आपण रिमूव्ह करतोय का, म्हणजे चेहरा आपण व्यवस्थित क्लीन करतोय का, याकडे खूप जास्त लक्ष द्यायचं आहे. कारण मी म्हटलं तसं चेहऱ्यावरती मेकअप असल्यानंतर आपसुकच आपल्या चेहऱ्यावरती त्याचा परिणाम होतो, वाईट परिणाम होतो त्याचा. जरी तुम्ही मेकअप केला आहे किंवा मेकअप करण्याची तुम्हाला गरजच असते त्यावेळी तुम्ही व्यवस्थित चेहरा साफ करूनच झोपलं पाहिजे. पूर्ण मेकअप तुम्ही रिमूव्ह केला पाहिजे. रात्री झोपताना कसलाही मेकअप तुमच्या चेहऱ्यावरती ठेवून झोपू नका. त्यामुळे जर तुमचं पूर्ण दिवसाचं सर्व काही रुटीन झालं असेल तर रात्री तुम्ही जेव्हा झोपता तेव्हा तुम्ही चेहरा क्लीन करूनच झोपा. जो तुम्ही फेसवॉश वापरत असाल किंवा जो तुम्हाला सूट होतो अशा काही गोष्टींनी तुमचा चेहरा पूर्ण क्लीन करा आणि मगच झोपा. तर आता पाहूया आपण टीप नंबर तीन, चेहरा मॉइश्चराईज ठेवण्यासाठी काय करतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण चेहरा अशी नाजूक गोष्ट आहे की त्यावरती जास्त केमिकलचा वापर न करता आपण कशा पद्धतीनं चेहरा मॉइश्चराईज ठेवतोय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी काय करते, दररोज रात्री झोपताना म्हणजे चेहरा वगैरे क्लीन करते मी. जेव्हा स्वयंपाक वगैरे होतो माझा, मुलं झोपतात तेव्हा मी मस्त थंड पाण्याने चेहरा धुते आणि चेहरा धुतल्यानंतर त्यावरती झोपताना कोरफड लावून झोपते. तर हे सुद्धा तुम्ही रुटीन करायला पाहिजे तुमच्या आयुष्यामध्ये. चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर चेहऱ्याला कोरफड किंवा आता ॲलोवेरा जेल वगैरे जे काही मिळते ज्याच्यामध्ये केमिकल नसतील असे तुम्ही खरेदी करू शकता आणि ते तुमच्या चेहऱ्याला रात्री झोपताना लावू शकता. मी तर ॲलोवेरा म्हणजे जे काही कोरफड असते ते कोरफडीचं झाड असते तीच माझ्या चेहऱ्याला रात्री झोपताना लावते आणि त्यांनी एवढा लवकर इफेक्ट व्हायला सुरुवात होते की चेहऱ्यावरचे जे काही काळे डाग असतात, चेहऱ्यावरती कुठे कुठे टॅनिंग असतं ते सर्व जायला मदत होते. मी म्हणत नाही की एक दोन वापरामध्येच हे तुमच्या बाबतीत होईल, चार पाच आठवडे जरी तुम्ही हे कंटिन्यू उपाय केले तर बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक पडेल. सर्व काळे डाग जाण्यासाठी मदत तर होतेच, पण चेहरा चमकदार सुद्धा होतो. आणि कोरफड म्हणजे सौंदर्य वाढवण्यासाठी एक वरदान म्हटलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये एवढे चांगले गुण असतात की आपला चेहरा आपोआपच ग्लोईंग दिसायला मदत होते. त्यामुळे कोरफड शक्यतो वापराच तुम्ही. मी तर म्हणेन शक्यतो नाही, कंपल्सरी वापरली गेलीच पाहिजे कोरफड. ती तुम्ही कशा पद्धतीनं वापरताय हे खूप इम्पॉर्टंट आहे. केमिकल सहित तुम्ही ॲलोवेरा जेल घेताय की तुम्ही घरीच नॅचरल पद्धतीनं वापरताय हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. मी तर नॅचरल पद्धतीनंच वापरते आणि त्यामुळेच हे सर्व चेहरा व्यवस्थित होण्यासाठी त्याची खूप मदत झालेली आहे. तर आता पाहणार आहोत टीप नंबर चार.
तर आठवड्यातनं एकदा टोनर नक्की आपल्या स्किनवरती लावायलाच पाहिजे. म्हणजे कॉटनवरती ते टोनर घ्यायचं आहे आणि असं डीप करून असं लावायचं आहे. त्यानं काय होतं, चेहऱ्यावरचे जे ओपन पोर्स आहेत, कारण आपण दररोज चेहरा धुतो, चेहरा क्लीन ठेवतो, आपले जे चेहऱ्यावरचे जे छिद्र असतात त्याला ओपन पोर्स म्हणतो आपण, ते मोकळे होतात आणि मग तसंच जर चेहरा आपण बाहेर घेऊन गेलो तर त्यामध्ये धूळ साठते आणि त्याच धुळीचं रूपांतर म्हणून व्हाईट हेड्स होतात, ब्लॅक हेड्स होतात, मोठे मोठे पुरळ येतात. तर ते होऊ नये, आपले ओपन पोर्स पूर्ण क्लोज व्हावेत, पूर्ण बंद व्हावे चेहऱ्याचे छोटे छोटे जे छिद्र असतात, तर त्यासाठी टोनर नक्की यूज केलं पाहिजे. आठवड्यातनं एकदा ते नक्की लावलंच पाहिजे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. खूप छोटे छोटे टिप्स आहेत ह्या, खूप छोटे छोटे उपाय आहेत, हे नक्की लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे फॉलो करा. मला तर खूप फरक झालेला आहे, मला खूप फरक जाणवत आहे, त्यामुळे हे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता पाहूया आपण टिप नंबर पाच. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला स्टीम दिली पाहिजे, म्हणजे चेहऱ्याला वाफ दिली पाहिजे. गरम पाण्याची वाफ तुम्ही घेऊ शकता चेहऱ्याला, जेणेकरून पोर्स रिकामे होतील आपले आणि जे काही त्याच्यामध्ये घाण गेलेली आहे, धूळ गेलेली आहे ती बाहेर येण्यासाठी मदत होईल. स्टीम घेतल्यानंतर तुम्ही चेहऱ्याला स्क्रब करा. रेग्युलर करायची नाही, म्हणजे दररोजच्या दररोज करायची नाही किंवा एक दोन दिवसानंतर करायची नाही, ती फक्त आठवड्यातनं एकदाच झाली पाहिजे, नाहीतर पोर्स ओपन होऊन होऊन चेहऱ्याला त्याने सुद्धा हानी होते. त्या जे काही करायचं आहे ते लिमिटमध्ये असावं, जेणेकरून आपल्या स्किनला काहीही त्याचा वाईट परिणाम होणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. स्टीम घेतल्यानंतर स्क्रब करायचं आहे आणि स्क्रब केल्यानंतर तुम्ही चेहऱ्याला पील ऑफ मास्क असतं ते आठवड्यातनं एकदा लावायचं आहे, जेणेकरून आपण स्टीम घेतली, स्क्रब केलं, मग ती घाण सर्व जी काही आहे ते पील ऑफ मास्कमध्ये ओढून निघली जाते. त्यामुळे पील ऑफ मास्क सुद्धा तुम्ही आठवड्यातनं एकदा वापरलंच पाहिजे, केलंच पाहिजे. चारकोलचं जे काही पील ऑफ असतं ते वापरते मी, तुम्ही सुद्धा तेच यूज करा. चेहरा त्यांनी सुद्धा खूप चमकदार व्हायला मदत होते. आणि हे सर्व मी जे काही सांगितलेलं आहे ते फक्त आठवड्यातनं एक वेळा करायचं आहे. तर चला आता आपण पाहूया टीप नंबर सहा. तुम्ही फेसवॉश कुठला वापरताय किंवा तुम्ही साबण कुठला वापरताय हे सुद्धा खूप डिपेंड आहे आपल्या स्किनसाठी. खूप लाईट म्हणजे ज्यामध्ये खूप कमीत कमी केमिकल्स वापरलेले आहेत अशाच गोष्टी तुम्ही वापरा. मी तर म्हणेन की ज्याला फेसवॉश सूट होतोय त्यांनी फेसवॉशच वापरा आणि ज्याला साबण सूट होते त्यांनी साबणच वापरा. कारण माझी स्किनसुद्धा खूप सेन्सिटिव्ह आहे, मला फेसवॉश कुठलाही सूट होत नाही, कारण मी खूप सारे फेसवॉश वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या ब्रँडचे सगळे काही वापरून पाहिले. इवन मी केमिकल विरहितसुद्धा वापरून पाहिले, पण माझ्या स्किनवरती त्यानं लगेच पुरळ यायला चालू होतात, स्किन एकदम डार्क दिसायला चालू होते. त्यामुळे मी कुठलाही फेसवॉश वापरत नाही. मला चक्क साबण, साबण माझ्या चेहऱ्यावरती सूट होते, कारण लहानपणापासून आत्तापर्यंत मी साबणशिवाय दुसरं काहीही चेहऱ्याला वापरलेलं नाही. आणि जेव्हा कधी मला बाकीचे सांगतात की हा फेसवॉश वापर किंवा तो वापर, ते मी ट्रायसुद्धा केलेला आहे, पण मला ते सूट होत नाही. त्यामुळे मी फेसवॉशच्या भानगडीत पडतच नाही. तर ज्याला काही जे सूट होतंय त्यांनी ते वापरा, पण शक्यतो केमिकल त्याच्यामध्ये कमीत कमी असायला हवं, हे नक्की काळजी घ्या. हे सर्व उपाय करून तुमचा चेहरा एकदम छान दिसतो, तुमचे काळे डाग पूर्ण जाण्यासाठी मदत होते. हळूहळू होतील ते, लगेच एक दोन आठवडे केलं आणि नंतर बंद केलं तर त्याचा काहीही तुमच्या चेहऱ्यावरती परिणाम होणार नाही किंवा फरक तुम्हाला जाणवणार नाही. त्यामुळे जे काही मी सांगितलेलं आहे, जे कुठलं दररोज वापरायचं, कुठलं आठवड्याला वापरायचं, हे नक्की फॉलो करा. यानं आपल्या चेहऱ्यामध्ये हळूहळू बदल व्हायला सुरू होतील आणि ते नक्की बदल तुम्हाला दिसतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला, हा मी ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, love you all.